हॅलो, गुड इव्हनिंग. कसे आहात सगळेजण? I hope तुम्ही सगळे खूप खूप छान असाल आणि सर्वांना आणखीन एक वेळा दिवाळीच्या खूप साऱ्या भरभरून शुभेच्छा. तर आज आहे लक्ष्मीपूजन. वार सांगितलं, आजचा वार सोमवार आहे आणि सोमवारीच आम्ही लक्ष्मीपूजन करत आहोत, कारण आज आणि उद्या परवाला म्हणजे दोन तीन दिवस, म्हणजे पाडव्या दिवशी तरी कोणी केलेलं दिसलेलं नाही आहे, पण आज आणि उद्या दोन दिवस लक्ष्मीपूजन सगळ्यांच्या घरी केलेलं आहे आणि आम्ही सोमवारीच केलं. म्हणजे अगोदर काही तयारी मी केलेली नव्हती, विचार केला की उद्या करूया आणि त्या हिशोबानंच मी सगळे रेसिपी पण केल्या आज. म्हणजे अनारशी बनली, करंजी बनली, त्यामध्ये भरपूर वेळ गेला. म्हणजे मी कुठली तयारी केलेली नव्हती. दिनेश पप्पा म्हणत होते की आजच पूजन करूया, म्हणजे आजच आमोशा आहे, उद्या घाई गडबड असणार आहे आणि आमोशा संपेल दुपारपर्यंतच आहे, म्हणून म्हटलं आजच करूया. जर मनामध्ये एखादी गोष्ट करायची इच्छा आहे ना, तयारी नसली तरी पण आपण ते करतो. तसंच आहे, कुठलीच तयारी मी केलेली नव्हती, सगळी तयारी आता झालेली आहे आणि पूजन पण इकडं मी करायला सुरुवात केलेली, म्हणजे पूजा मांडायला सुरुवात केलेली आहे आणि सगळे आल्यानंतरच मी आरती करणार आहे. तिकडे सगळी पूजेची सामग्री मी आणून ठेवलेली आहे, काही इथं फुलमाळाही आणून ठेवलेले आहेत, ऊस बांधलेले आहे तिकडं आणि चौरंग ठेवला, चौरंगावरती एक पाट ठेवलेले आहे, त्यावरती लाल रुमाल अंथरलेला आहे आणि तांदळाची रास घातलेली आहे. आणि इथे जी कुंडा आहे ना पितळचा, यामध्ये मी पाणी भरून ठेवलेलं आहे आणि फुलं ठेवलेले, ते खूप सुंदर दिसतात आणि सणावारालाच मी काढते, म्हणजे दररोज काढत नाही, सणावारालाच मी काढते, फुलं भरून ठेवते, छान वाटतं, खूप सुंदर वाटतं. ते इथं टी टेबलवरती ठेवलेलं आहे. अगोदर विचार केला की खाली ठेवूया, पण खाली ना म्हणजे स्पेस भरपूर धरणार होतं, कारण आता पूजेची सगळी मांडणी होणार आहे, परत आरतीसाठी सगळेजण थांबतील इकडं, म्हणून म्हणलं तिथं टेबलावरतीच ठीक आहे ते. तिथं मी मनी प्लांटचे झाडं पण ला म्हणजे वेल पण लावलेले आहे, खूप सुंदर दिसत आहे, म्हणजे छान असे नवीन त्याला फांद्या आता आलेले आहेत, खूप सुंदर दिसत आहे. इकडे चौरंगावरती मी कळस मांडणी केलेली आहे, म्हणजे दानाची रास घातली, त्यावरती मी कळश भरून ठेवलेला आहे, त्यामध्ये एक नाणं, सुपारी, हळदी कुंकू आणि अक्षदा टाकलेल्या आहेत. आणि जे ऊस बांधलेले आहेत ना, त्याला मी ताज्या फुलाचे, जर झेंडूच्या फुलाचे हार बनवून बांधले बांधले ना, खूप वजन आहे ते, त्यामुळे मी काय केलं, जे रेडीमेड आम्ही फुलं आणलेले होते ना, तेच मी चारी बाजूला बांधलेले आहेत. आणि काही भांडे वगैरे झालेले होते ते मी क्लीन करून घेतले, पण परात ना खूपच अशी कडक झालेली होती, कारण कणिक मळलेली होती, तर मी थोडा वेळ पाणी टाकून ठेवलेलं होतं. तर वेदिकानं तेही क्लीन करून घेतलं, कारण आता मला कणिक मळून घ्यायची आहे, म्हणजे संग संग स्वयंपाकही करायचा आहे. आणि मी साधा स्वयंपाक करत आहे, पुरणपोळी बनत नाही आहे. प्रत्येक वेळी तुम्ही बघत आहात मी पुरणपोळीचा स्वयंपाक बनवते, पण आज सगळेजण नानूच करत होते, म्हणत होते की मम्मी गोड काही नको, साधं सिंपल बनव, कारण ऑलरेडी घरामध्ये खूप साऱ्या रेसिपी बनलेल्या आहेत आणि दिवाळी म्हणल्यानंतर सगळ्या रेसिपी बनणार. बुंदीचा लाडू, करंजी, अनारसे स्वीटमध्ये भरपूर बनवलं आणि चटपटीत खूप सारे बनलेले आहेत. तर इकडं कणिक मी चाळूनच ठेवलेली आहे. तर वेदिकाला परातीत काढून दिलेले आहे. तर वेदिका कणिक मळत आहे, तोपर्यंत मी फुलमाळ बनवून घेते. म्हणजे फक्त कळशासाठी मी इकडं ताज्या फुलाची माळ बनवत आहे. बाकीचे सगळे जे फुलं आणलेले आहेत ना रेडीमेड मार्केटहून, तेच मी लावणार आहे. तर इकडं चारी बाजूला मी फे फुलमाळा बांधत आहे. म्हणजे ताजे फुलं बांधले ना तर खूप वजनदार होणार होते, कारण फुलंही खूप मोठी आहे झेंडूची, त्यामुळे मला हेच ठीक आहेत. मी बांधलेली चारी बाजूला आणि समोरही एक फुलमाळ मी अशा प्रकारे ठेवलेली आहे. खूप सुंदर दिसत होती ती, म्हणजे कलर खूप छान आहे ना ह्याचा. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे येतात, पण मला हे ना पिवळे आणि लाल खूप सुंदर वाटतात, तेच मागवलेले आहेत मी हे. आणि इकडं पूजेच्या सामग्रीमध्ये काय काय आणलं तेच बघत होते. तर लक्ष्मीपूजनामध्ये जे जे लागतं, म्हणजे आपण तिथे सांगितलं तर ते दुकानवाले सगळंच देतात. यामध्ये सगळंच आहे. लक्ष्मीमातेचा फोटो आहे, त्यामध्ये जे जे पूजेची सामग्री असते, जसं धने आहेत, परत वेगवेगळ्या प्रकारचे ते काय काय आहे मला त्याचे नावं माहिती नाहीत, सगळंच त्या कवरमध्ये पॅक आलेलं आहे. ते तसंच मी पूजेला ठेवलेलं आहे. परत मी घरामधूनही काही वस्तू घेतल्या, जसं धने आहेत, परत विलायची, लवंग आणि मनुके, काजू हे पण वाट्या भरून मी घेतलेले आहेत. अशा प्रकारे सात वाट्या केलेल्या आहेत. परत खारी, खोबरं, सुपारी, हळदीची गाठ हे सगळेही मी दोन दोन ठेवलेले आहेत सगळ्या वस्तू. आणि इथं सगळं मी चौरंगावरती ठेवलेलं आहे. आणि खाती पानं ठेवली आहेत आणि खाती पानाला मी हळदी कुंकू लावून घेतलेले आहे. त्यावरती सगळी पूजेची सामग्री मी ठेवलेली आहे. आणि काही जी ताजी झेंडूची फुलं आहेत ना ती खाली ठेवली आहेत मी काही, म्हणजे खूप जास्त मोठी आहेत ना त्यामुळे ना ते देवाच्या डोक्यावरही बसत नाही आहेत, फक्त मी खाली ठेवलेले आहे. आणि देवीची मी मूर्ती पण ठेवलेली आहे पूजेमध्ये, तीर्थ बनवून घेतलेला आहे. आणि इकडं संग संग वेदिका कणिक पण मळत आहे. म्हणजे बाकीचा पूर्ण स्वयंपाक झालेला आहे. शेवग्याची आमटी बनलेली, भात बनलेला आहे. स्वीटमध्ये मी शिरा बनवणार आहे, चपाती, भाजी, इतका स्वयंपाक आज बनणार आहे. तर इकडं रांगोळी म्हणजे पूजा मांडणी झालेली आहे, तर रांगोळी काढून घेते. यांना पण फोन लावलेला होता, बाबा पण इथं झोपलेत. म्हणजे बाबा आज दिवसभर बाहेर गेले होते, आल्यानंतर अगोदर फराळ दिला. जेवण करायला आज थोडासा लेट होणार आहे, कारण आता पूजा वगैरे झाल्यानंतर थोडा वेळ फटाके वगैरे सगळेजण लावतील, त्यामध्ये हे म्हणजे आता आज एन्जॉय करायचा दिवस आहे. तर म्हणलं आता जेवण निवांतच होईल, रात्री दहा अकरा तरी निवांत वाजणार आहेत. तर म्हणलं बाबांना तुम्ही अगोदर फराळ करून घ्या, कारण लेट होणार आहे जेवण करायला. तर बाबांचा फराळ झालेला आहे आणि डोळ्यामध्ये ड्रॉप घातलेले आहे, त्यामुळे निवांत झोपलेले आहेत ते. आणि आता तोपर्यंत आम्ही पूजा मांडणी करू, जोपर्यंत की सगळेजण येतील. मग चपात्या बनवायच्या मी ठेवल्या, शिरा हे आणखीन बनलेला आणि बाकीचा पूर्ण स्वयंपाक बनलेला आहे. म्हणजे आज ना अनारसे आणि करंज्या मी बनवल्या, त्यामध्ये भरपूर वेळ गेला. नंतर खूप सारे भांडे झालेले होते, सगळे भांडे मी घासून घेतले आणि त्यानंतर मी संगसंग स्वयंपाकही करून घेतलेला आहे. आणि इकडं फटाके बघू शकता किती घेऊन आलेले आहेत, खूप सारे फटाके आणले आहेत, कवर भरून आणलेला आहे. म्हणजे मुलांचं एन्जॉय हेच असतं, ते फटाके वाजवणं. मला ना जास्त आवाज ऐकावा असं वाटत नाही. तर काही फुलभाज्या वगैरे हेच आणलेले आहे आमच्यासाठी.
जे झाड वगैरे होतं ना ते आणलेलं आहे. आणि जे बाकीचे आहेत ना सगळे वाजायचेच फटाके आणलेले ते मुलांनी. तर सगळं कवर भरून आणलं, तेच मी बघत होती की काय काय आणलं. बाकीची पूजेची सामग्री मला अगोदरच आणून दिला दिनेश, नंतर फटाके आणायला गेलेला होता. तर आता फटाके आणला, नारळ पण आणखीन आलेलं नव्हतं, म्हणजे सांगायचं आठवलंच नाही मला घाई गडबडीमध्ये. तर आता नारळ घेऊन आलेले दोन, एक कळशाला एक समोर फोडण्यासाठी. तर मला एक नारळ मला सोलून दे आणि एक पूजेसाठी दे. म्हणजे इथं कळस मांडणी करण्यासाठी नारळ लागणार होतं, फक्त मी इथं तांब्या ठेवला, बाकीची सगळी पूजा इकडे मांडलेली आहे, फक्त नारळाचाच मी वेट करत होते. तर आता दिनेश नारळ घेऊन आलेला आहे, आजय पण आलेला आहे. म्हणजे आजय ना घरातच राहत नाही, त्याच्या पण येरझाऱ्या दिनेश बरा सुरूच आहेत. गेलेला तो बाहेर कुठे गेला दिनेश त्याच्या दिनेशसोबत बाहेर, म्हणजे घरात राहणार नाही. मुलं ना घरात राहतच नाहीत, घरात बसवणं खूप कठीण आहे त्यांना. तर इकडं फुलमाळी मी बनवून घेतलेली आहे झेंडूची. तर इकडं कळशाला मी फुलमाल म्हणजे फुलमाळ वाहिलेली आहे, म्हणजे नारळावरती अगोदर मी स्वास्तिक काढलं आणि हळदी कुंकू चंदन वाहिलेलं आहे आणि मग कळस स्थापना केली आणि इकडं फुलं वाहिलेले आहेत. वस्त्रमाळ मी अगोदरच करून ठेवलेल्या होत्या. तर लक्ष्मी मातेच्या फोटोला वस्त्रमाळ वाहिलेली आहे आणि कळशाला पण वस्त्रमाळ वाहिलेली आहे. समोर मी रांगोळी काढून घेतली, सुंदर अशी दिव्याची रांगोळी काढलेली आहे. पण एकदम तिथं म्हणजे आरती ठेवतो ना आपण, त्यामुळे ना ते जास्त वेळ राहणार नाही, तरी पण छोटीशी मी दिव्याची रांगोळी काढलेली आहे, स्पेशल असते ही रांगोळी. तर इकडं बघू शकता अशा प्रकारे लक्ष्मी मातेचं पूजन मी मांडलेलं आहे. आणि चारी बाजूला मी दिवे लावलेले आहेत, म्हणजे आणखी मी प्रज्वलित केलेले फक्त ठेवलेले आहेत. आणि एक तुपाचा निरांजन मी घेतलेला आहे, म्हणजे जसं दिनेश पप्पा आले तसं <laughs> आम्ही आरती करून घेऊ, त्यांचाच वेट होत आहे. म्हणजे सगळी पूजेची तयारी मी करून ठेवलेली आहे. आता मुलांना भूक पण लागलेली आहे, म्हणजे दुपारी जेवण झालेलं आहे यांचं, त्यानंतर हिंडणं फिरणं खूप जास्त होतं ना, मग आता त्यांना भूक लागली आहे, तर म्हटलं फराळ करून घ्या. तिकडे करंजी जेही बनलेलं आहे थोडंफार मी दिलेलं आहे सगळ्यांना चिवडा वगैरे खाण्यासाठी, म्हणजे मुलांना ना चटपटीत वस्तू खूप आवडतात. तर म्हटलं तुम्ही खाऊन घ्या थोडंसं, कारण आता जेवण करायला थोडासा लेट होणारच आहे आज. आणि काही जेही बनलेलं आहे स्वयंपाक आपल्या घरी रेसिपी बनलेले आहेत सगळे वेदिकाला ताटलीत काढून घेतले घ्यायला सांगितलेलं आहे. जसं अनारसे बनलेले आहेत, करंजी बनलेले आहे आणि पोह्याचा चिवडा बनलेला आहे, जे मक्याचे पोहे भेटतात ना त्याचा पण बनलेला आहे. मुरमुऱ्याचा चिवडा मी बनवला, म्हणजे फक्त चिवडेच तीन प्रकारचे बनलेले आहेत. शंकरपाळी आणि बुंदीचा लाडू, रव्याचा लाडू बनलेला आहे, बेसनचा लाडू मी बनवलेला आहे, चकली बनलेली आहे. तर सगळी इथं वेदिकानं जे जे बनलं सगळं ताटली ठेवलेले, बालुशाही वगैरे. तर ही सगळी ताटली देवीपुढे नेऊन ठेवायला सांगितलेली आहे मी. आणि बाकीचं जे नैवेद्य बनणार आहे ते आणखी मला बनवायचं आहे. म्हणजे रवा मी इकडं कढईत काढून घेतलेले आहे, थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि रवा भाजून घ्यायचा आहे. तर हीच आहे आजची फराळ थाळी. तर वेदिकानं इकडं फराळ काढून घेतलेला आहे सगळा, तर नेऊन बाहेर ठेवलेला आहे. बाकीचं मुलांना खायला पण मी इकडे दिलेलंच आहे. आता रव्यामध्ये थोडंसं तूप टाकलेलं आहे, रवा छान भाजून घेऊया आणि थोडंसं पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. म्हणजे रवा भाजून झाल्यानंतर त्यामध्ये पाणी वतायचं आहे. इकडे यांचा फराळ यांची मस्ती सुरू आहे मुलांची, तोपर्यंत मी किचनची कामं आवरून घेते. रवाही भाजून झालेले आहे. तर वेदिकाला म्हणलं आज वरण बनलेलं आहे, म्हणजे वरण नाही आमटी बनवली मी शेवग्याची. तर म्हणलं आज भाजीमध्ये आता बटाट्याची बनवली, बाबा खाणार नाहीत, हे खाणार नाहीत, तर म्हणलं एकांना ते एकांना हे नकोच काही, म्हणजे आता वेळही झालेलाच आहे, परत मला आरती वगैरे करायची आहे. तर मला सगळे येईपर्यंत आपण चटणी बनवून घेऊया. तर शेंगदाण्याची चटणी मी घेतलेली आहे. त्यामध्ये घातलेले एक वाटी मी ताजं दही आणि एक कांदा, थोडीशी कोथिंबीर चिरून टाकलेली आहे. आणि इकडे तडका पॅन ठेवला आहे. तडका पॅनमध्ये थोडंसं तेल, जिरं, मोहरी, हिंग टाकलेलं आहे आणि तो तडका चटणीत वतायचा आहे. खूप छान टेस्टी चटणी बनते. आणि तोपर्यंत शिरा पण इकडे बनलेलाच आहे. म्हणजे रवा छान भाजल्यानंतर यामध्ये मी उकळतं पाणी टाकलं, छान रवा शिजवून घेतला. चुटकीभर मीठ, विलायची पावडर, साखर आणि आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट आपण टाकू शकता. मी इकडं घेतले मनुके, काजू घेतलेले आहेत आणि इकडं तडका पॅनमध्ये मी फोडणी तयार केलेली आहे आणि ती फोडणी मी चटणीत वतलेली आहे. वेदिका ही छान मिक्स करत आहे. तोपर्यंत शिरा पण इकडं बनवून तयार झालेला आहे. म्हणजे आणखीन या शिऱ्यामध्ये मी काहीच टाकलेलं नाही आहे, सगळ्या वस्तू टाकायच्या आहेत. फक्त रवा मी छान उकळत्या पाण्यात शिजवून घेतलेला आहे. म्हणजे अशा प्रकारे शिरा बनवला, किती वेळी ठेवा, शिरा गार झाल्यानंतरही छान असा नरम बनवून राहतो, जसं की तोंडात टाकताच विरघळणारा. आणि शेजाऱ्यांच्या इथं सगळ्यांच्या घरी आज पूजा झालेली आहे, म्हणजे पूजन झालेलं आहे, फटाके वगैरे वाजवत आहेत. पण आणखीन मी दिनेशच्या पप्पांचा वेट करत आहे, कारण हे लवकर येत नाही, थोडासा लेट होणारच आहे. त्यांना म्हणत होते गॅरेजमध्ये कामही जास्त आहेत आणि थोडंसं लेटच होईल येण्यासाठी, तर लेट झालं काही हरकत नाही, पण ते आल्यानंतरच मी आरती करून घेणार आहे. तिकडं म्हणलं येईपर्यंत असंच बसण्यापेक्षा स्वयंपाक बनवून घेऊया, म्हणजे आरती झाल्यानंतर सगळेजण जेवण करतील आणि नैवेद्यही आपल्याला घेता येईल. तिकडे शिरा बनतच आहे, म्हणजे कमी गॅस करून मी ठेवलेला आहे. निवांत निवांत शिरा बनत आहे, तोपर्यंत मी नैवेद्य करून घेते. तिकडं कणिक आणखीन एकदा छान अशी नरम मी मळून घेतली, म्हणजे छान सॉफ्ट करून घेतलेले आहे. अगोदर मी नैवेद्य बनवून घेतला आणि आता चपात्याही मी संग संग बनवून घेते. तोपर्यंत दिनेश पप्पा आलेले आहेत, आंघोळ केलेली आहे, म्हणजे आता आरती वगैरे होणार आणि आता आरती करून घेऊया. वेदिकाला म्हणलं नैवेद्य काढून घे, म्हणजे अगोदर घरच्या देवांना नैवेद्य गाईसाठी काढून ठेवलं आणि लक्ष्मी मातेसाठीही नैवेद्य काढून घेतलेली आहे वेदिका. तोपर्यंत मी सगळ्या चपात्या इकडे बनवून घेते, म्हणजे नंतर करायला नको, कारण आता हे सगळं पूजा झाल्यानंतर फटाके वगैरे वाजवून मग नंतर ना किचनमधली कामं करायला नको वाटतात. तर मला स्वयंपाक बनवून ठेवायचा, नंतर जेवण करूया. तर इकडं सगळीच तयारी झालेली आहे, हे पण आलेले आहेत. तर आता आरती करून घेऊया. तर इकडं सगळ्यांना कुंकाचे टिळे वगैरे लावलेले आहेत आणि अक्षदा करून घेतली, दिवे प्रज्वलित करून घेतलेले आहेत, बाहेर दिवे प्रज्वलित केलेले आहेत, तुपाचा निरांजन लावून घेतला आणि आता आरती करून घेऊया. सगळीच तयारी मी करून घेतलेली आहे. तर हीच आहे आजची धनलक्ष्मी पूजा. आणि आज ना खूपच गोंधळ झाला, <laughs> म्हणजे ना थोडासा नियोजन करून ठेवला ना इतका गोंधळ होत नाही, पण ना विचार झाला की उद्या करूया उद्या करूया, पण नंतरच विचार झाला की आजच करायची आहे लक्ष्मीपूजन, म्हणजे हे म्हणत होते की आजच करूया आपण, म्हणून ना थोडासा गोंधळ झाला यामध्ये. म्हणजे तयारी कुठलीच नव्हती, अचानक सगळं आणणं तयारी करणं यामध्ये थोडासा गोंधळ झाला, त्यामुळे ना जवळून मला व्हिडिओ बनवता आलेला नाही आहे. तर तर आता आरती करून घेऊया. तर सगळ्यांना अक्षदा दिलेल्या आहे, घंटी घेतलेली आहे आणि आता देवीची आरती करून घेऊया. तर या तुम्ही सगळेजण लक्ष्मी मातेची आरती करायला. तर कापूर घेतलेले आहेत, मी आरतीचं ताट घेतलेलं आहे, आरती करून घेतली. तुपाचा निरांजन मी लावून ठेवलेला आहे समोर आणि कापूर वगैरे वाळून घेतलेला आहे आम्ही. आणि नारळ अगोदर सोलून ठेवलेलं होतं, तर दिनेशला म्हणलं नारळ तू वाळून घे तोपर्यंत आम्ही कारची बाईकची पूजा करून येऊया. म्हणजे बाहेर कार बाईक सगळं आणून ठेवलेलं आहे. म्हणजे गावाकडून याच बाईक आलेली आहे, म्हणजे अजय घेऊन आलेला आहे, तर त्याही गाडीची पूजा करायची आहे. तर सगळं पूजेचे सामान मी बाहेर घेऊन जात आहे आणि पूजा करून घेऊया. इथं दिनेश नारळ वाळून येत आहे, तोपर्यंत आम्ही बाहेरची म्हणजे सगळ्याची पूजा करून येतो. आणि मुलांना एक्साइटमेंट कशाचं आहे तर फटाके वाजवण्याचं. कधी एकदाची पूजा होईल आणि कधी एकदाचे ते फटाके वाजवायचे, त्यांच्या डोक्यात ते चालत होतं केव्हापासनं की मम्मी कधी होणार कधी होणार, आणखीन काय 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 राहिलेलं आहे सुरू आहे. खूप एक्सायटेड आहेत फटाके वाजवण्यासाठी. तर इकडं पूजा झालेली आहे आणि सगळ्यांचे पाय पडलेले आहेत. मी प्रसाद देऊन म्हणजे जे तीर्थ बनवलं ते दिलेलं आहे आणि पाय पडलेले आहेत. आणि इकडं कारची गाडीची सगळ्यांची पूजा झालेली आहे. फक्त हार आणायचे मात्र राहून गेले, म्हणजे घेतलेले आहेत तिथंच गॅरेजमध्ये विसरून आले. तर म्हणले असू दे, म्हणलं आता फुलं वाहूया. फक्त फुलं मी वाहिलेले आहेत आणि पूजन करून घेतलं. आणि दिवे तर मी सगळीकडे लावलेले आहे. तिथं समोर एक दिवा आणून ठेवलेला आहे मी. आणि <laughs> म्हणजे ही जी व्हिडिओची क्लिप आहे ना ती अगोदरची आहे, नंतर आलेली आहे, म्हणजे लक्ष्मीपूजनाच्या अगोदरची क्लिप नंतर आलेली आहे, थोडंसं मागं पुढं झालेली आहे एडिटिंगमध्ये. आणि इकडं आरती वगैरे झाल्यानंतर दिनेश बसलेले आहे फटाके घेऊन. हे कसले फटाके आहेत काय माहिती, त्या ते काळी डबी वडतो ना आपण तसे वडत आहे आणि फेकत आहे, मग एकदम जोरदार त्याचा आवाज होत आहे. वेगवेगळ्या प्रकारचे जे फटाके आले. जेव्हा आम्ही लहान होतो ना तेव्हा असे नव्हते, ते टिकल्या वगैरे मिळायचे डबीमधले, ते घेऊन आम्ही वाजवायचो. पण हे एकदम भयानक फटाके, भीती वाटत होती, याचा आवाजच ऐकावा असं वाटत नाही मला. जे शांत फटाके असते ना ते छान वाटते मला, पण एकदम जोरदार आवाज येतो ना ते मुलांना खूप आवडतं. तेच वाजवत आहेत केव्हापासनं. मी आणि वेदिका फक्त इथं फुलभाज्या घेतलेलो आहोत, म्हणजे फुलझडी, आणि तेच वाजवत आहोत. परत झाड वगैरे आणलेलं होतं ते आम्ही दोघींनी लावलेलं आहे. म्हणजे जास्त आवाज देणारे फटाके मला नाही आवडत, <laughs> खूप भीती वाटते, एकदम दम म्हणून आवाज येतो ना त्याचा. दिनेशला तेच म्हणते की इथं वाजवू नको, तिथं थोडंसं पुढं जावं आणि मग वाजवा, पण नाही, त्यांना इथंच वाजवायचं होतं, इथंच मजा येत होती. तर इकडे बघू शकता कसे फटाके वाजवत आहेत, एकदम जोरदार आवाज, पूर्ण घर गरजत होतं त्या आवाजानं, इतकं मोठा. आणि दीपक पण असाच करायचा जेव्हा दीपक इथं होता, दोघं भाऊ मिळून वाजवायचे, मला ना खूप भीती वाटायची. इकडं फटाके वगैरे लावायचं चालू आहे, सगळ्यांचं एन्जॉय करत आहे सगळेजण. आणि मी आणि वेदिका जे शांत फटाके असतात ना बिना आवाजाचे, तसे आम्ही इथं घेतलेले आहेत, म्हणजे फुलझडी घेतलेली आहे. वेदिका बघू शकता इकडं खूप भेट आहे, म्हणजे खूप मोठा आवाज येत होता फटाक्याचा. तिकडे आम्ही घेतलेले आहे ते फुलझडी, परत झाडं वगैरे हेच लावत आहोत आम्ही आणि तेच फटाके आम्ही वाजवत आहोत. आम्ही <laughs> खूप एन्जॉय केला आज, खरंच खूप छान वाटतं. दीपावली दिवशी ना इतका एन्जॉय आपण करतो ना, म्हणजे खूप साऱ्या रेसिपी बनतात, खूप सारे पाहुणे येतात, घर भरतं पाहुण्याने, त्यामध्ये फटाके वगैरे लावणं, पूजन होतं, इतकं छान वाटतं ना, मनाला एक वेगळी शांतता असते आज. तर पूजा वगैरे झालेली आहे आता. तर आणखीन एक थोडा वेळ आम्ही इथंच थांबणार आहोत, म्हणजे थोडंसं एन्जॉय करतो आणि त्यानंतर मग जेवणही करूया. आता भूकही लागलेली आहे, म्हणजे सकाळपासून नुसती धावपळ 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 झालेली आहे, जेवण आणखीन झालेलं नाही आहे. तर म्हणलं आता पोटपूजाही करून घेऊ. पण इथं मुलांचं ना त्यांना आज भूकच लागत नाही, खरं सांगते. केव्हापासून म्हणते की जेवण करू सगळेजण चलामध्ये, पण नाही, त्यांना त्यांचं मनच भरत नाही. किती फटाके वाजवणार काय माहिती, सारे एक तास तरी बघा फटाकेच वाजवण्यामध्ये यांनी घालवला आज. रात्रीचे अकरा वाजले तरी पण यांना भूकच लागत होती, फटाकेच वाजवायचे होते आज, फटाके वाजवूनच पोट भरून घ्यायचं होतं सगळ्यांना. आणि मी पण इथं खूप एन्जॉय केलं, म्हणजे झाड वगैरे ते मी लावलेलं आहे, पण त्याच्या फुलुंग्या अशा उडत होत्या ना, भीती वाटत होती. सगळेजण वरती आलो आम्ही, पण खूप छान वाटत होतं.
तर मी एक वेदिकांना लावलेला आहे आणि नंतर आम्ही फुलझडी वाजवलेली आहे. तर झालेला आहे आमच्या दीपावलीचा सण छान झाला, पण दीपकमुळे थोडंसं सोनं सोनं वाटत आहे. दीपक आलेला नाही आहे. म्हणजे सणावाराला सगळेजण आले ना, घर भरून वाटतं, छान वाटतं. एकमेकांना जुळून ठेवणारा हा सणच असतो. आता चला मग सगळेजण जेवण करूया. या तुम्ही जेवण करायला.